आणि आता बातमी ती नाशिकमधून. नाशिकच्या येवला कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात आज नवरात्रोत्सवादरम्यान सर्वात मोठा घोड्यांचा बाजार भरला. या घोडे बाजाराला साडेतीनशे वर्षांची परंपरा आहे. येवल्याचे संस्थापक राजे रघुजी बाबा यांनी सतराव्या शतकापासून येवला शहरात हा बाजार भरवण्यास सुरुवात केली होती.
देशाच्या विविध भागातून शौकीन आणि व्यापारी इथं घोडे खरेदी विक्रीसाठी हजेरी लावतात. यंदा चेन्नई, कर्नाटक, पंजाब, काठेवाडी, गुजरात आणि पंजाबमधून घोडे विक्रीसाठी येवल्यामध्ये दाखल झाले. पंचवीस हजारापासून ते सात लाख रुपयांपर्यंत घोड्यांच्या प्रजातीनुसार इथं बोली लागते. दरवर्षी करोडो रुपयांची उलाढाल देखील या बाजारात होत असते.
विशाल भागुनाथ गाडेकर आहे. मी अहिल्यानगर इथून एक घोडा असा विक्रीला आणलेला आहे. तोची मागणी आज इथं सात लाख रुपये झालेली आहे, पण तो मला साडेपाच लाखापर्यंत इथं द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर मी एक दुसरा एक घोडा इथं घेणार आहे. आणि इथला बाजार हा साडेतीनशे वर्षापासून इथली परंपरा आहे. आणि आज या दसऱ्या मेळाव्यामुळे इथं अशी भरपूर अशी गर्दी झालेली आहे घोडे घेणाऱ्यांची, विक्री करणाऱ्यांची. त्यामुळे इथला हे सगळ्यात असा मोठा बाजार आज इथं.
या ठिकाणी अश्व बाजार भरत असतो. हा आठवडी बाजार संपूर्ण भारतभर प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे दसऱ्याच्या आधीच्या मंगळवारी जो बाजार भरतो हा संपूर्ण भारतामध्ये सर्वात मोठा बाजार या ठिकाणी संबोधला जातो. या बाजाराला ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी या ठिकाणी लाभलेली आहे. येवला शहर संस्थापक राजे रघुजी बाबा शिंदे यांनी साडेतीनशे वर्षापूर्वी हा बाजार सुरू केला होता आणि तेव्हापासून आजपर्यंत ही परंपरा अखंडपणे या ठिकाणी सुरू आहे. पूर्वीच्या काळी साधारणतः एकोणीसशे अडुसष्ट पर्यंत हा बाजार येवले शहरात भरत होता. त्यानंतरच्या काळामध्ये आता हा बाजार येवला मार्केट कमिटीच्या आवारामध्ये या ठिकाणी भरत असतो.